नमस्कार मित्रांनो, क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मराठी भाषेला नुकताच अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन व्यक्त करतो. तर अभिजात भाषेचा दर्जा म्हणजे काय आणि हा दर्जा मिळाल्यानंतर नेमके कुठले फायदे होतात यावर आज आपण चर्चा करूयात. बघा मित्रांनो, गेल्या अनेक वर्षांपासून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी या अनुषंगाने सर्व महाराष्ट्र बा मराठी भाषाप्रेमी आणि त्याचबरोबर अनेक लेखक जे आहेत ते प्रयत्न करत होते, अनेक विचारवंत प्रयत्न करत होते की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा. तर हा जो दर्जा आहे हा नेमका कसा मिळतो, तर केंद्र सरकारच्या सांस्कृतिक विभागाकडून हा जो दर्जा आहे तो या भाषेला दिला जातो, वेगवेगळ्या प्रकारच्या भाषांना दिला जातो आणि या अगोदरसुद्धा महाराष्ट्रातल्या अनेक भाषांना हा दर्जा देण्यात आला होता. तर एकंदरीत अभिजात भाषेचा दर्जा म्हणजे काय आणि हा दर्जा जो आहे नेमका केव्हा दिला जातो, काय नेमकी अट आहे, यावरती आज आपण चर्चा करूयात. बघा या ठिकाणी अभिजात भाषेचा दर्जा जो आहे तो मिळण्यासाठी काही महत्त्वाचे चार निकष आहेत. पहिलं जे निकष आहे, संबंधित भाषेच्या साहित्याचा इतिहास जो आहे तो किमान पंधराशे ते दोन हजार वर्षापूर्वीचा इतिहास पाहिजे आपल्या भाषेला. ओके, आणि मराठी भाषेला सुद्धा तो इतिहास आहे. संत परंपरेपासून किंवा त्याच्या अगोदरपासून सुद्धा मराठी भाषेला भाषेचा इतिहास आहे असं म्हणता येईल. या भाषेतील प्राचीन साहित्य हे महत्त्वाचे आणि मौल्यवान असावे. मराठी भाषेमध्ये सुद्धा अनेक अप्रतिम अशा साहित्यकृती निर्माण झालेल्या आहेत, त्या मौल्यवान आहेत आणि त्या महत्त्वाच्या आहेत. पुढचा मुद्दा आहे, भाषेला स्वतःचे स्वयंभूपण असावं, ती कुठल्याही भाषेपासून उसनी घेतलेली नसावी, त्या भाषेतले शब्द जे आहेत ते स्वतःचे हवे, ती कुणाकडून उसनी नाही घेतलेली पाहिजे. असं म्हटलं जात होतं काही काळामध्ये की संस्कृत भाषेपासून मराठी भाषेची निर्मिती झाली, परंतु तसं काही नाही आहे, हे स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आणि मराठी भाषा जी आहे ती स्वयंभू आहे, तिचे स्वतःचे शब्द आहे, स्वतःचे विचार आहे आणि ती ती एक स्वयंभू भाषा आहे असं सुद्धा या ठिकाणी मांडण्यात आलेलं आहे. त्यामुळे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. प्राचीन भाषेचे स्वरूप हे सध्याच्या भाषेपासून वेगळं असावं आणि मराठी भाषेमध्ये सुद्धा शब्द जे आहेत ते शब्दांमध्ये सुद्धा हळूहळू बदल गेलेले आहेत आणि आपण आज जी भाषा बोलतो त्या भाषेपर्यंत आपण येऊन पोहोचलेलो आहोत. तर एकंदरीत या काही अटी आहेत, तर या अटीं अटी जर पूर्ण झालेल्या असतील तर त्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळतो. आता हा दर्जा मिळाल्यानंतर पुढं काय, तर मित्रांनो हा दर्जा मिळाल्यानंतर मराठी भाषेच्या विकासासाठी, समृद्धीसाठी शासनाकडून चांगलं अनुदान मिळतं आणि प्रयत्न केले जातात. त्यामुळं आपल्याला एक चांगली आनंदाची गोष्ट आहे की आपल्या भाषेला हा दर्जा मिळालेला आहे. तर नेमका मराठी भाषेसोबत आणखी कोणकोणत्या भाषांना दर्जा मिळाला हा सध्या या वर्षी, तर पाली भाषा, प्राकृत भाषा, आसामी भाषा आणि बंगाली भाषा या भाषांना सुद्धा अभिजात भाषेचा दर्जा नुकताच मिळालेला आहे. आणि या अगोदर सुद्धा काही भाषांना मिळाला होता. तर या अगोदर तामिळ, तेलुगू, संस्कृत, कन्नड, मल्याळम आणि उडिया या सहा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा ऑलरेडी मिळालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण इथंच थांबूयात. व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.